मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण घडलं आणि या हत्या प्रकरणानंतर जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत विष्णू चाटे यांचं नाव आलं आणि त्याच्यानंतर बीडची संपूर्ण राष्ट्रवादीची कार्यकारिणी जी आहे ती बरखास्त करण्यात आली होती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मात्र काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा नव्याने कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली किंवा काही पदं देण्यात आली. त्याच्यामध्ये युवकचं जिल्हाध्यक्ष जे पद आहे ते बळीराम गवते यांना देण्यात आलेलं आहे. काही दिवसापूर्वी जे की माजी युवकचे जिल्हाध्यक्ष होते ज्यांनी पक्ष सोडलेले बाळा बांगर यांच्या जागी त्यांना घेण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत बळीरामजी गवते सर आहेत. सर, काय सांगाल, आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे स्थानिकच्या आणि विशेष पाहायला गेलं तर तुमच्याकडे जिल्ह्याची मोठी जबाबदारी देण्यात आली, कारण नवतरुण राजकारणाकडे येण्याचं आकर्षण होते.
नक्कीच अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं धोरण असं आहे की युवकांनी जास्तीत जास्त राजकारणामध्ये आलं पाहिजे, समाजकारणामध्ये आलं पाहिजे, जेणेकरून देशासाठी समाजासाठी युवकांचा फायदा होईल. आणि सध्या बऱ्यापैकी युवक हे राजकारणामध्ये सक्रिय होण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
नक्कीच पाहायला गेलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तुम्ही देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अग्रेसर असतात किंवा पदं देखील भोगलेली आहेत. कशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण आव्हानं असणार आहेत, कारण NCPचे समोरचे जे आमदार आहेत जे की संदीप क्षीरसागर आणि तुमची फाईट बघायला मिळते, कारण प्रत्येक वेळेस तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये लढताना पाहायला मिळतात किंवा तसं देखील गणित आज बीड मतदारसंघामध्ये तरी आहे.
नक्कीच बीड मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी हा संघर्ष भविष्यकाळात इलेक्शनमध्ये राहणार आहे, पण माझ्यावर जिल्ह्याची जबाबदारी आहे, त्यामुळे जिल्ह्यामध्ये होता होईल तेवढे युवकांचं संघटन कसं करता येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादांचे विचार युवकांमध्ये कसे रुजवता येतील, जातीपातीच्या पुढे जाऊन विकासात्मक धोरण, विकासात्मक राजकारण कसं करता येईल यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. नक्कीच युवकांना आत्ता रोजगाराची सुशिक्षित बेकारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचं मोठं आव्हान हे आमच्या पुढं आहे. नक्कीच अजितदादाच्या माध्यमातून ते सकारात्मक पुढं चित्र दिसत आहे, कारण दादांनी जे आता विकास कामे हाती घेतले, सगळ्यात जास्त युवकावर लक्ष केंद्रित करून युवकांच्या हाताला कसं काम देता येईल यासाठी दादा प्रयत्नशील आहे.
विशेष पाहायला गेलं तर पंचायत समितीचे सभापतीपद देखील तुमच्या घरामध्ये होतं, मात्र काही काळ तुम्हाला ते काम करू दिलं नाही किंवा काम थांबवलं गेलेलं आहे. विशेष पाहायला गेलं तर बीड जे की पंचायत समिती आहे त्याच्यामध्ये देखील आमदारांचा हस्तक्षेप होतो किंवा त्यांच्या काही लोकांचा हस्तक्षेप होतो, असा देखील तुम्ही आरोप पाठीमागे केला होता.
नक्कीच मागील काळात आपण सभापती होतो तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक अडचणी आल्या, अनेक अडचणीला तोंड देत देत आपण पुढे आलेलो आहोत, अनेक अडचणी सोडवल्या, अनेक काही राजकीय इंटरेस्ट म्हणा किंवा राजकीय कुरघोड्या अनेक लोकांनी केल्या, पण काही गोष्टी कर्मावर सोडून द्यायच्या असतात, ज्याचे त्याचे कर्म ज्याचे त्यासोबत असतात. नक्कीच आपण जेवढे चांगले कामं करता येतील, वैयक्तिक लोकांना विहिरी देणं असेल, घरकुल असेल, शेततळं असेल, फळबाग असेल, अनेक आपण लोकांचे वैयक्तिक कामं केले, त्या पुढेही करत राहू. आणि युवकांचे एवढे मोठं संघटन आपण बीड जिल्ह्यामध्ये बांधू की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्कीच मोठी ताकद युवकांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे उभी करू.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. केसर काकू क्षीरसागर ते जयदत्त क्षीरसागर असतील किंवा सध्याचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, यांचं जे मूळ गाव आहे नवगण राजुरी आहे, जिल्हा परिषद गट देखील आहे, त्या गावातून तुमची चर्चा होताना पाहायला मिळते. काय आव्हान असणार तुमच्या समोर येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
नक्कीच आव्हान तर आहेच, कारण क्षीरसागरांचं नाव मोठं आहे, स्थानिक आमदार त्यांचे आहेत, विरोधी गटातले आहेत. पण चांगलं काम करत गेलं, चांगले लोक सोबत असल्यावर कुठलंच आव्हान नसतं, कारण आपण 24 घंटे लोकातले माणसं आहोत आणि लोकात राहिल्यानंतर कुठलंच आव्हान काही एवढं मोठं नसतं की ते पेलवता येणार नाही. प्रत्येक आव्हान हे काम करून आपण कामातून दाखवू की आपण काय काम करतो. येणाऱ्या काळात नक्कीच चांगले युवक सोबत घेऊन युवकांची मोठी फळी संघटन करून आपण कुठल्याही आव्हानाला सामोरं जाऊ.
विशेष पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जे की राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये काहीतरी थोडंफार लोकांमध्ये नाराजी निर्माण झाली होती या पक्षाविषयी किंवा त्याविषयी, युवकांसंदर्भात तुमचं काय विजन असणार आहे, काय तुम्ही बांधणी करणार आहात?
युवकांच्या संदर्भात सगळ्यात मोठं आमचं हे आहे की युवकाच्या हाताला काम द्यायचं आम्हाला, कारण युवक जो राजकारणात येतो तो 5 वर्षासाठी येतो, 6 वर्षासाठी येतो आणि युवकांना एक आव्हान करतो की तुम्ही गुत्तेदारीच्या आणि ह्याच्या नादी न लागता स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आधी धडपड करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहत नाहीत तोपर्यंत तुमचा परिवार कुटुंब चालणार नाही आणि नुसतं गुत्तेदारी करून तुमची उपजीविका भागणार नाही. स्वतःच्या पायावर उभा राहा आणि मग आपण राजकारण करूया. स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी तुम्हाला काय आवश्यकता आहे त्यासाठी आम्ही नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस परिवार म्हणून आम्ही तुमच्यासोबत राहू. तुमच्या हाताला काम देण्यासाठी, तुम्हाला उद्योग व्यवसाय करण्यासाठी जे काय मदत करता येईल आम्हाला ते नक्कीच प्रामाणिकपणे आम्ही तो प्रयत्न करू, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभा करू. राजकारण करणं म्हणजे युवकांना सोबत घेणं, 4 दिवस 8 दिवस त्यांचा वापर करणं आणि सोडून देणं हे राजकारण आम्हाला करायचं नाही. युवकांच्या हाताला काम देऊन त्याचं कुटुंबाला साथ कशी देता येईल, मदत कशी करता येईल, हा नक्कीच आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रयत्न राहील.
एक शेवटचा प्रश्न माझा, धाकटी पंढरी म्हणून नारायणगडाला ओळखलं जातं, ज्या नारायणगडाच्या विषयी संपूर्ण महाराष्ट्राने सध्याला बघितलेलं आहे, तुम्ही तिथले विश्वस्त आहेत, मात्र वादविवाद झाला आणि त्याच्यानंतर जे काही स्थानिकचे आमदार आहेत, जे काही तुमचे प्रतिस्पर्धी आहेत राजकीय क्षेत्रामधले, त्यांनी तिथं जाऊन बाबांचं स्वागत केलं, कामांची पाहणी केली. तुम्ही एकीकडे म्हणतात की तुम्ही काम आणले होते, नेमकी कुठेतरी कुरघोडी करण्याचा प्रयत्न होतोय?
नाही, नारायणगडच्या विषयात आम्हाला सांगितलं बोलायचं नाही. जरांगे मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं तो विषय आपल्यासाठी संपलेला आहे आणि त्या विषयात आपल्याला बोलायचं नाही. आपल्याला जेवढी सेवा होती तेवढी आपण करत आलेलो आहोत, यापुढेही करत राहू. नारायणगड हा आमचा आस्थेचा प्रश्न आहे, श्रद्धेचा प्रश्न आहे. त्या विषयात राजकारण कोणी करत असेल तर करू नये. तिथं नगद नारायण महाराज आहेत, प्रत्येक गोष्टीचं नगद फळ भेटलं जातं. त्यामुळे जे काय आहे तिथं आपण श्रद्धेने मनोभावे जायचं, दर्शन घ्यायचं आणि आपलं निघून यायचं. हा आमचा पहिल्यापासूनचं ठरलेलं आहे. आमच्या आजोबा पंजोबापासून आम्ही तिथले सेवेकरी आहोत आणि ते कायम राहू आम्ही.
नक्कीच नारायणगड हे आमचं श्रद्धेचं ठिकाण आहे आणि तिथं कोणीही राजकारण करू नये, कारण तिथं सगळं नगद आहे, अशी प्रतिक्रिया, बोलकी प्रतिक्रिया बळीरामजी गवते यांनी दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये युवकांसाठी, युवकांच्या हातामध्ये काम मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. राजकारण आणि सामाजिक कारण हे दोन्हीही मी जोपासणार आहे आणि येणाऱ्या संपूर्ण जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्याला मी खंबीरपणे सामोरे जाणार असल्याचं देखील बळीराम गवते यांनी सांगितलेलं आहे. Saam TVसाठी योगेश काशीद, बीड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.